नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काइनमास्टर ॲपवरती जाऊन आपण एखाद्या व्हिडिओला जे 16:9चा रेशो आपण सिलेक्ट केला त्याच्यावरती आपण एक टायटल किंवा आपण एखादा हेडिंग वगैरे कसं देऊ शकतो, जरा व्हिडिओला आपण पॅन किंवा झूम कसं करू शकतो त्याबद्दल थोडक्यात असा आढावा मी तुम्हाला दिलेला होता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोटल जो काही यूट्यूब जो आपण बनवला होता त्यावरती मी तुम्हाला शॉर्ट्स कसं अपलोड करायचं हे तर सांगितलं होतं, पण आता तुम्हाला मी जो काही आपला मेन व्हिडिओ आहे, जो व्हिडिओ अपलोड करायचा आपल्याला तो कसा करायचा ते मी या व्हिडिओमध्ये सांगतो. कारण काइनमास्टरवरती जाऊन आपण एक व्हिडिओ आपण बनवलासुद्धा होता आणि तो व्हिडिओ आपल्याला आता इथे अपलोड करायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूब चॅनलवरती यायचं आहे आपल्याला. आणि मी पहिल्यांदा माझ्या इथे माझ्या मोबाईलचं स्क्रीन ऑन करतो, कारण तुम्हालासुद्धा दिसणं तितकंच गरजेचं आहे. मी स्टार्ट केलं. आता बघा मी इथे आलो आणि इथे आल्यानंतर पहिल्यांदा काय करतो की माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघा, तुम्ही डायरेक्ट यूट्यूब चॅनलवरती आल्यानंतर तुम्ही इथे असाल आहात, इथे तुम्हाला प्लस आयकॉन दिसतं, त्या प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर अपलोड व्हिडिओ नावाचं ऑप्शन्स आहे, अपलोड व्हिडिओ नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करा. डायरेक्ट तुमचा जो काही व्हिडिओ आहे, आता हा व्हिडिओ जो तुम्ही एक्सपोर्ट केलेला असता काइनमास्टरवरती, तिथून तुम्ही डायरेक्ट जे काइनमास्टरवरती एक्सपोर्ट केलेला असता तर एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला इथे अपलोड होतो. जसं मी आता इथं अपलोड केला समजा, नाही आता हा नाही, आता बघा मी इथं काय करतो की जसं की आता मी इथे मगाशी काइनमास्टर ॲपवरती आलो आणि इथे तुम्ही पाहू शकता, तर या ठिकाणी एक ऑप्शन्स इथं असं सुद्धा आहे. पहिल्यांदा मी पहिला ऑप्शनच सांगतो की पहिल्यांदा तुम्ही इथे आलात तर अपलोड करायचं, तुम्ही क्लिक केलात तर इथं जो काही व्हिडिओ तुमचा स्टार्टिंगला असेल रिसेंटली तो तुम्हाला अपलोड करायचा. तर तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती यायचं आहे आणि रिसेंटली जो काही व्हिडिओ, जसं की आता इथे 1:32चा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ जे आपण अपलोड केला होता तो तुम्ही इथं नेक्स्ट करा. तर तुम्हाला इथे नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं टायटल द्यावं लागतं, तुमचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला तुम्हाला टायटल द्यावं लागतं. किंवा आणखी एक ऑप्शन्स तुम्हाला मी दाखवतो की जसं की तुम्ही आता काइनमास्टर ॲपवरती जर तुम्ही एडिटिंग केलेलं असेल, डायरेक्ट जर व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि काइनमास्टर ॲपवरती जाऊन जर तुम्ही एडिटिंग केलेला असाल तर काइनमास्टर ॲपवरती पुन्हा जायचं आहे आणि इथे जे तुम्ही एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला हा जो काही येतो तर इथं तुम्हाला शेअर नावाचा ऑप्शन्स आहे, या शेअर नावाच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला यूट्यूबला क्लिक केलात तर तुम्हाला डायरेक्ट तो तुमचा ऑप्शन्स तोच येतो. इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला क्रिएट अ टायटल्स येतात. आता हा टायटल काय क्रिएट करायचा, समजा मला आता इथं लिहायचं आहे कळसारोहण, कळस कसे चढवतात पहा, चढवतात येते मंदिराला पहा, समजा मी आता टायटल गेला आणि हा लोकेशन मी टाकला, समजा मी शावळ अक्कलकोट असं मी लोकेशन टाकलं. ओके, आता हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी इथे शूट केला आणि इथे मी काय करतो की एवढं गेल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन लिहावं लागतं. ओके, हे डिस्क्रिप्शन्स कसं लिहायचं? आता हे डिस्क्रिप्शन्स लिहिण्यासाठी तुम्हाला हा मंदिरचा हा कुठला व्हिडिओ आहे, व्हिडिओ कुठून तुम्ही आणलेला आहात, कसं काय केला, त्यावरती थोडक्यात असं डिस्क्रिप्शन. आता हे टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन, त्याच्यानंतर त्यामध्ये हॅशटॅग, त्यानंतर टॅग्स कसं टाकायचं, हा आपला एक वेगळा भाग आहे, नंतरचा भाग आहे. पण तरी पण तुम्ही डिस्क्रिप्शन लिहायचं असेल तर कळसारोहणचा कार्यक्रम वगैरे वगैरे, त्याच्यानंतर तुम्ही हा कार्यक्रम असा असा इथे इथे संपन्न झाला, त्याच्यानंतर तुम्ही हॅशटॅग टाका. हे डिस्क्रिप्शन कसं लिहायचं याच्यासाठी मी सेपरेट असं तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड कसं करायचं सांगतोय. एवढं केल्यानंतरच तुम्ही इथं डिस्क्रिप्शन लिहायचं आणि त्याच्यानंतरच तुम्ही इथे टॅग्स नावाचा ऑप्शन आहे, तो टॅग नावाच्या ऑप्शन्सला जाऊन तुम्हाला टॅग्स टाकायचा, म्हणजे कीवर्ड्स टाकायचे. लोक कोणत्या नावाने सर्च केल्यानंतर आपला हा कीवर्ड्स यायला पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्हाला कीवर्ड्स टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स विचारतात, yes it's made for kids, no no it's not made for kids. मी इथं नो not for kids आणि त्यानंतर अपलोड करायचं आहे. आता इथं तुम्हाला अनलिस्टिंगच ठेवलं आहे मी, लक्षात ठेवा, मी इथं अनलिस्टिंग याच्यासाठी ठेवलं आहे का, आणि इथं अपलोड होत असताना तुम्हाला इथं दिसत असेल, हे ज्यावेळेस अनलिस्टिंग असतं त्यावेळेस तुम्हाला परत त्यावरती जाऊन डिस्क्रिप्शन्स, टॅग्स, टायटल्स हे तुम्हाला सर्व चेंज करायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी एक शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायला शिकवलं होतं. आता मी लाँग व्हिडिओ अपलोड करायला शिकवलं. असेच व्हिडिओज तुम्हाला अपलोड करायचे असतात. त्याच्यानंतर आपल्याला कवर फोटो, त्याच्यानंतर याच्यावरती title, tag, description, SEO friendly, त्याच्यानंतर थंबनेल, त्यानंतर कवर फोटोज, त्याच्यानंतर तुम्हाला कस्टमायझेशन सेटिंग्स, असे बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. ते हळूहळू मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तर तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.